आता आम्ही एअरपोर्टला आहे. 15 सप्टेंबर आज अभियंता दिन आहे आणि या चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने देशाचे अभियांत्रिकी क्षेत्रामध्ये प्रचंड मोठं काम करणारे आदरणीय गडकरी साहेब हे इकडे येणार आहेत. आपले सगळे इंजिनियर मंडळी इथं उपस्थित आहेत. इंजिनियर घोलप आहेत, इंजिनियर राणे आहेत, पानसरे आहेत, नंतर केतन डोकणे आहेत आणि शूट करतायत ते अमित अमोल धोत्रे आहेत. आदरणीय साहेबांना आम्ही ही एक आज एक फ्रेम इकडे त्यांना प्रेझेंट करणार आहोत आणि निश्चितपणे आम्हाला अभिमान आहे की या व्यक्तीमुळे आम्ही या अभियंता योजना जी काढली साहेबांनी सुरुवातीला, बेरोजगार अभियंत्यांना विनानिविदा काम द्यायची, त्याचे आम्ही सगळे लाभार्थी आहोत आणि म्हणून आम्ही कायमच साहेबांच्या बाबतीत कृतज्ञता असतोच. पण आज साहेबांचं स्वागत करण्यासाठी त्यांच्यासाठी आम्ही एक फ्रेम आणलेली आहे आणि 21व्या शतकातील भारताच्या स्थापत्य शाखेचे आधुनिक शिल्पकार असं त्यांच्या याच्यावरती आम्ही करून आज अभियंता दिनी डॉक्टर विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीच्या निमित्ताने साहेबांना आम्ही सन्मानित करणार आहोत. धन्यवाद. मागचे कार्यकर्ते की बरोबर नाही तर ते ते वेगळ्या पक्षाचे वाटायचे. साहेबांना मुद्दामून ते वाचून दाखवलं म्हणून साहेबांना बरोबर वाटलं, thank you म्हणलं की.
असले साहेब.
हा?
फोटो फोटो चांगले.
असं नाही तर काय घेऊ तेव्हा वरडन का तेव्हा. ठीक आहे, जवळ कुठे आहे पुतळा? मला लय छान आहे. आज अभियंता दिनाच्या सर्वप्रथम सर्व आमच्या अभियंत्यांना मनपूर्वक शुभेच्छा. डॉक्टर विश्वेश्वरय्या यांची आज जयंती आहे आणि त्याच निमित्ताने या देशाचे स्थापत्यशास्त्रामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती काम करणारे नव्हे तर भारताच्या सगळे रस्ते, बोगदे आणि ब्रिज याचे शिल्पकार म्हटले पाहिजे असे आदरणीय गडकरी साहेबांचं नुकतंच आगमन एअरपोर्टवरती झालं आणि आमच्या सगळ्या इंजिनियर लोकांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि आदरणीय साहेबांना आम्ही एक चांगली फ्रेम भेट दिली आणि साहेबांचा जो COEPला कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही त्यांना तिकडे भेटणार आहोत. आम्हाला अभिमान आहे, 1995 साली साहेब ज्यावेळेला बांधकाम मंत्री झाले त्यावेळेला बेरोजगार अभियंत्यांना विनानिविदा काम द्यायची योजना साहेबांनी राबवली आणि खरं तर त्याच्यातला मी सगळ्यातला जुना लाभार्थी जरी असलो तरी असे असंख्य हजारो शेकडो मुलांना अभियंता होण्याचं किंवा एक यशस्वी उद्योजक होण्याची संधी आदरणीय साहेबांनी दिली आणि आज देशभरात जे काम चालू आहे त्या कामामध्ये सुद्धा आदरणीय साहेबांनी याच्यामध्ये काही योजना राबवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आज मला या गोष्टीचा आनंद वाटतो की मी ज्या ज्या वेळेला साहेब पुण्यामध्ये येतात त्यावेळेला साहेबांची निश्चितपणे आम्ही भेट घेत असतो आणि आमचे सगळे मित्र यावेळेला उपस्थित राहिले. मग अमोल धोत्रे असतील, राज पानसरे आहेत, संकेत गवारे आहेत, इकडे उभं राहा. नंतर गवारेंचे आमचे बंधू दुसरे गंधार राणे आहेत, केतन डोंगे डोंगे आहेत आणि गोलप. आम्ही सगळे इंजिनियर लोक साहेबांना इथं भेटून त्यांना स्वागत केलं आणि अत्यंत चांगल्या मूडमध्ये साहेबांनी सुद्धा आमचं स्वागत स्वीकारलं. मी पुन्हा एकदा सर्व अभियंत्यांना, महाराष्ट्रातल्या, देशातल्या सर्व अभियंत्यांना अभियंता दिनाच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. घोषणा देतो बरं का. छत्रपती शिवाजी महाराज की. आता आम्ही एअरपोर्टला आहोत आणि अभियंता दिन आहे आज. आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांची भेट घेऊन आम्ही इथे आता हा जो याच्या विमानतळाच्या बाहेर अत्यंत सुंदर असा शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, स्टॅच्यू आहे आणि आज अभियंता दिनाच्या निमित्ताने महाराजांना सुद्धा निश्चितपणे धन्यवाद द्यायला पाहिजेत, कारण महाराजसुद्धा अनेक किल्ल्यांचे बांधकामाचे इंजिनियर्स म्हणले पाहिजे. देशभरामध्ये जेवढे किल्ले साहेबांनी शिवाजी महाराजांनी तयार केले त्याच्यामध्ये बारीक सारीक गोष्टी महाराजांनी त्यावेळेला पाहिले. म्हणजे डिग्री जरी महाराजांकडे याची नसली, इंजिनियरची नसली, तरी इंजिनियरला लाजवेल असं काम त्या काळात महाराजांकडनं होऊन गेलं. त्याचप्रमाणे आदरणीय गडकरी साहेबांचं सुद्धा तसंच आहे. BCom झालेली डिग्री असली तरी आज अनेक इंजिनियर लोकांच्या पुढचं त्यांचं पाहण्याचं जे विजन आहे आणि म्हणून आज दोन एका चांगल्या अभियंत्यांना भेटलो असंच म्हणावं लागेल. तरी डॉक्टर विश्वेश्वरय्या अभियंता दिनाच्या सर्व अभियंत्यांना खूप खूप शुभेच्छा आणि आमचे सगळे इंजिनियर मित्र इकडे उपस्थित आहेत त्यांनाही खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. राजी, आपला फोटो घ्यायचा आमचं दोघं.